श्री गणपती संस्थानच्या वतीने महड गावातील विद्यार्थ्यांना छत्री आणि रेनकोटचे वाटप. अंगारकी चतुर्थीचा योग साधून श्री गणपती संस्थानच्या वतीने महड गावातील विद्यार्थ्यांना छत्री आणि रेनकोटचे वाटप करण्यात आले. श्री गणपती संस्थानच्या वतीने वर्षभर विविध प्रकारचे सामाजिक उपक्रम राबविले जातात. दरवर्षी पावसाळ्यात विद्यार्थ्यांना रेनकोट आणि छत्री वाटप केली जाते. यावेळी अभिनेत्री अक्षया हिंदळकर हिच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. अंगारकी चतुर्थीचा योग साधून श्री गणपती संस्थानच्या वतीने महड गावातील विद्यार्थ्यांना अभिनेत्री अक्षया हिंदळकर हिच्या उपस्थितीत छत्री आणि रेनकोटचे वाटप करण्यात आले. श्री वरदविनायक मंदिराच्या सभामंडपात आयोजित या कार्यक्रमाला विश्वस्त किरण काशीरकर, चंद्रशेखर टिळक, सिद्धार्थ जोशी, मंगेश कुमार थत्ते, विवेक पेडे, नायब तहसीलदार पूनम कदम, नगरसेविका श्वेता गुरव, सुनीता पाटील, मीनल कबले, संतोष गुरव, किशोर पाटील, गणेश कबले, नरेश मिरकुटे, नरेंद्र पाटील, जयेश पाटील यांच्यासह विद्यार्थी आणि ग्रामस्थ उपस्थित होते. Bureau report, News 46 Raigad, Khalapur.